शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे अमरावती मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले म्हणून आज त्याचं औचित्य साधत मालपूर नगरीचे शेतकरी पुत्र प्रकाश तात्या पाटील, राष्ट्रवादी पक्षाचे शहर अध्यक्ष यांच्या हस्ते जलपूजन करून साडीचोळीचा आहेर अर्पण करण्यात आला. तसेच गेल्या 4 वर्षापासून अमरावती मध्यम प्रकल्प हा पूर्णपणे कोरडाठाक पडलेला होता. मालपूर व परिसरातील जनतेची पाण्यासाठी पायपीट ही कायमचीच होती. परंतु यावर्षी पावसाळा चांगला असल्यामुळे ऑगस्ट महिन्यातच अमरावती मध्यम प्रकल्प हा पूर्ण क्षमतेने भरले आहे. याचं औचित्य साधून जलपूजन केले. त्याप्रसंगी प्रकाश तात्या पाटील, हेमराज नाना पाटील, वसंत कोळी पत्रकार, प्रभाकर सर आडगाळे, राजेंद्र कोळी, पांडुरंग सूर्यवंशी, देविदास बागुल, मगन ठाकरे, भटू गोसावी, शिवाजी माळी, ज्ञानेश्वर गवळे आदी उपस्थित होते.
येईल तिकडून पाणी येईल, पण परमेश्वराला चिंता असते आणि 4 वर्षानंतर आज आम्हाला हा शुभ दिवस दिसतोय आणि या शुभ दिवसाची शुभ सुरुवात म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रकाश तात्या आणि सामाजिक कार्यकर्ते भटू आबा यांच्या हस्ते या ठिकाणी जलपूजनाचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि या जलपूजनाच्या कार्यक्रमाला आमचे धवल डेअरीचे सर्वे सर्वा नानासाहेब हेमराजजी पाटील, रोहिदाजी कोळी, या ठिकाणी मगन आप्पा, राजेंद्र कोळी, वसंत नाना, भटू आबा, संजय.